T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
सिद्धेश्वर महिला बहुउद्देशीय संस्था आणि आबने हॉस्पिटल यांचे संयुक्त विद्यमान स्वर्गवासी संदीप जगदाळे पत्रकार यांच्या स्मरणार्थ कोरेगाव पार्क येथील अंधशाळेतील दहावीच्या विद्यार्थ्यांना एस एस सी परीक्षेसाठी लेखनिक म्हणून मदत करणारा विद्यार्थ्यांचा सत्कार शालेय साहित्य आणि रोख रक्कम देऊन करण्यात आलाय. अंधशाळेतील मुलांना दप्तर वाटप करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्रीकांत खरात, निवृत्त उपजिल्हाधिकारी संजय कुंटेडकर, उद्योजक राहुल तुपे, हडपसर मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर शंतनू जगदाळे, माजी अध्यक्ष मंगेश वाघ, डॉक्टर प्रशांत चौधरी, डॉक्टर मंगेश बोराटे, डॉक्टर मनोज कुंभार, प्रशासकीय अधिकारी कृष्णा शिवाळे, प्रवीण भांगे उपस्थित होते. यावेळी श्रीकांत खरात, डॉक्टर राहुल झांजुर्णे यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचं आयोजन डॉक्टर शंतनू जगदाळे आणि डॉक्टर सचिन आबने यांनी केले.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.